नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. लवकरच बुद्ध जयंती आता येणार आहे परवा, आणि बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आपण बुद्धाच्या चरित्राचं अवगाहन केलं आहे, बुद्धाच्या बुद्धिप्रामाण्यवादावर चर्चा केली आहे, त्यांच्या पुनर्जन्म सिद्धांतावर केली आहे. आता आपण एका आणखी नव्या विषयाशी संबंधित चर्चा करत आहोत, ते तो विषय म्हणजे माया. आता माया हा शब्द महामाया बुद्धाच्या मातेसाठी वापरण्यात येतो आणि माया नावाची एक मातृदेवता प्राचीन काळात भारतात होती, पण तिच्या विरोधात वैदिकांनी वेगळा एक तर्क मांडला आहे. कारण आपण वेदांत हा जो एक तत्वज्ञानाचा भाग आहे, वैदिकांच्या तत्वज्ञानाचा आता गाभा मानला जातो, ज्याच्यामध्ये माया ही म्हणजे फस फसवी आहे, ठगणी आहे, म्हणजे कबीरासारख्या संत सुद्धा ठगिनी म्हटलंय तिला. तर ही फसवी आहे, माया भास आहे, आभास आहे, हे जगच माया आहे. ब्रह्मसत्य जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा, अशा प्रकारचा जो सिद्धांत आहे वैदिकांचा, त्याच्यामध्ये माया ह्या मातृदेवतेचं अस्तित्व नाकारण्याचा प्रयत्न केलाय. या म्हणजे जी जी नाही ती माया, म्हणजे फसव असा अर्थ लावला, पण तसं ते प्रत्यक्षात नाही आहे. माया शब्द आपण आताही वापरतो, त्याचा अर्थ ममता असा होतो, प्रेम होतो, जिव्हाळा. आईसाठी आपण मा किंवा या मा, माया, माय हा शब्द वापरतो. तर अशा तरी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या अर्थाचे हे जे अर्थ शब्द आहेत, त्या सगळ्या शब्दांना वैदिकांनी विकृत करून टाकलं आणि माया शब्दाचा अर्थ भास, आभास, स्वप्न असा केला. आणि त्यातून मग मायावाद नावाचा एक सिद्धांत त्यांनी मांडला वैदिकांनी. तर त्यात जी नाही ती माया असं त्यांनी म्हटलंय. अद्वैत सिद्धांतामध्ये मायेला भ्रम म्हटलंय, इल्युजन किंवा भास. आणि वेदानंतर अशा तऱ्हेने काही उपनिषद ग्रंथ तयार झाले, त्याच्यामध्ये सुद्धा हे जग मायामय आहे, भासमय आहे. जसं आपण आधी म्हटलं, ब्रह्मसत्य जगन मिथ्या जीव ब्रह्मैव नापरा. इसवी सनाच्या पाचशेच्या सुमारास होऊन गेलेला भर्तृ प्रपंच नावाच्या माणसाने ब्रह्मसूत्रा भाष्य केलं आणि त्यांनी ब्रह्म परिणामवाद म्हणून हा सिद्धांत मांडला, ज्याला पुढे मायावाद म्हटलं गेलं, शंकराचार्यांनी त्याला म्हटलं. याचं मूळ जे आहे ते नागार्जुन हा बौद्ध तत्वज्ञ होता, त्याच्या शून्यवादात काही लोकांनी शोधलं. शून्यवाद हा प्रत्यक्षात वेगळा आहे, पण त्या शून्यवादाचंच विकृत रूपांतर वैदिकांनी मायावादात केलं. इसवी सन शंभर आणि दोनशे अठराच्या दरम्यान नागार्जुन होऊन गेले असं अभ्यासक मानतात. सर्व पदार्थ शून्य आहेत असा बौद्ध तत्वज्ञानाच्या माध्यमिक संप्रदायाचा दावा होता आणि या संप्रदायाचा संस्थापक नागार्जुन होता. त्यांनी तृष्णा व दुःख यांनी माणसाला बंधनं पडतात, बुद्धाचा हा विचार नागार्जुनाने विस्ताराने मांडला. म्हणजे तो काही वेगळा त्यांनी मांडला नाही, तो बुद्धाचा विचार होता. बौद्ध सिद्धांत आपल्या पद्धतीने शंकराचार्यांनी विकृत करून मांडला. म्हणून बरे बरेचदा शंकराचार्य विरोधक त्यांना प्रच्छन्न बौद्ध म्हणायचे. म्हणजे बौद्धांचा सिद्धांत विकृत करायचा असा प्रकार जो शंकराचार्यांनी केला तर तो पुढे फार प्रचलित झाला. तर त्याला हिणवलं गेलं. ते ह्या शून्यवादाचं मायावादात रूपांतर करताना शंकराचार्यांनी अमूर्त अशा ब्रह्माला सत्य मानलं. जो दिसत नाही त्याला सत्य मानायचं, जे दिसतं त्याला असत्य मानायचं, असा विकृत सिद्धांत मांडला. आजही कीर्तनकार प्रवचनकार हा सिद्धांत मांडत राहतात. दूरदर्शनवर जे काही धर्माच्या नावाने जे काही प्रवचन होतात त्या सुद्धा सिद्धांत मांडला जातो. त्यातून जे वास्तव आहे ते नाकारायचं, म्हणजे वास्तव जे दुःख असतील ते नाकारायचे. बुद्धाने दुःख हे सत्य मानलं, दुःखामागे कारण असतं हेही मानलं, दुःखाचा निरोध करता येतो आणि अशा तऱ्हेने दुःखाचा आपण निरोध केला पाहिजे, हा आर्य हे चार आर्य सत्यामध्ये मांडलं. तर ही जी हे जे तत्वज्ञान आहे बुद्धाचं त्याचाही विरोध करण्यासाठी शंकराचार्यांनी माया शब्द असा विकृत अर्थाने वापरला. पण ही जी माया आहे ती आपण यापूर्वी यातू हा शब्द वापरला होता की असू नावाचा एक शब्द आहे. असू म्हणजे जे काही निसर्गामध्ये घटक आहेत, प्राणरक्षक असे घटक आहेत ज्यातून आपल्याला चैतन्य मिळतं, अशा चैतन्यदायी शक्तीला असू म्हटलंय. ती ज्यांच्याकडे आहे त्यांना असुर म्हटलंय. म्हणजे असू आणि माया हे समानार्थी शब्द आहे. असू माया नावाची एक मातृदेवता सुद्धा ऋग्वेदात सापडते, जी आर्यपूर्वांची आहे. आणि असुमती नावाने सुद्धा एक मातृदेवता आहे. असुरांमध्ये माया असते म्हणून असुरांना मायावी, यातुधान असे शब्द ऋग्वेदात किंवा इतरही उपनिषदात सापडतात. तर हे मायावाणी आणि यातुधान हे शब्द मुद्दाम राक्षसांना असुरांना बदनाम करण्याकरता शतपथ ब्राह्मणामध्ये आलेले आहेत. आणि त्याचा अर्थ सांगितला की असुर हे माया नावाच्या शक्तीची उपासना करतात, त्यामुळे त्यांना मायावीन असं म्हणतात. मायावीन म्हणजे ती शक्ती ज्यांना वश आहे ते. मायावेद नावाच्या असुराच्या एका ग्रंथाचंही गायन अश्वमेध यज्ञात इतर ग्रंथासोबत करावं असं शतपथ ब्राह्मण म्हणतं. असुरांना अवगत असलेली विद्या म्हणजे असू, तिला माया म्हणतात. असू आणि माया हे एकमेकाची पर्यायवाची शब्द आहे. तर अशा या शब्दातून पुढे मग आपण जे जी फ्रेझर फ्रेझरचा उल्लेख यापूर्वी केला, त्यांनी यातुविद्येला विज्ञानाची पूर्वावस्था म्हटलं, बरेचदा व्याज विज्ञान म्हटलं, स्यूडो सायन्स म्हटलं. तर ती जे विज्ञान आहे, यातू म्हणजे निसर्गामध्ये असलेली शक्ती आणि त्या शक्तीला मानणं म्हणजे यातू कल्पना, मानण्याकरता केलेले विधी म्हणजे यातू विधी. आणि अशा तऱ्हेने यातू ही धर्माची पूर्वावस्था आहे. यावर आपण खूप चर्चा केली आहे. असुर, राक्षस, यातुधान, मायावीन या किबिदीन हे शब्द आर्यांनी आपल्या शत्रूंसाठी वापरलेले आहे.
पण या मायेचं, या माया या शब्दाचं मातृदेवतेत पुढे रूपांतर झालं. सिंधू संस्कृतीमध्ये एका मुद्रेवर वस्त्रविहीना त्रिशूलाकार मुकुट धारण करणाऱ्या देवीची प्रतिमा पिंपळ वृक्षाच्या मध्ये अंकित केलेली आढळली आहे. तिच्याजवळ एक उपासक गुडघे टाकून टेकून बसलेला असून त्याच्या मागे एक मानवमुखी बकरा आणलेला दिसतो. या मुद्रेच्या खालच्या भागात सात आकृती आहेत. यापूर्वी आपण सा-, साती आसराच्या संदर्भात अ, चर्चा केली होती. मॅके नावाचा जो सिंधू संस्कृतीचा उत्खनन करणारा एक अभ्यासक होता, त्याचं असं म्हणणं आहे की या ज्या सात आवृत्ती आहे, सात आकृती आहे, त्या वृक्षाधिष्ठाता, वृक्षाची अधिष्ठाता अशी देवता असून तिच्या पुढे अंकित सात मानवाकृती या निम्न कोटीच्या देव्या आहेत. तर त्यांना अप्सरा म्हणजे आसरा आपण यापूर्वी संबोधला आहे. मॅके त्यांना शीतला देवी आणि तिच्या बहिणी म्हणून संबोधतो. बकरा हा तिचा प्रिय पशु असावा असंही त्यांनी म्हटलंय. ऋग्वेदामध्ये अलक्ष्मी नावाची एक मातृदेवता आहे, तिला माया म्हटलंय. महाभारतात माया ही लक्ष्मी श्री आहे असं म्हटलंय. शिवपत्नी या नात्याने माया सौर पुराणात उल्लेखली आहे. म्हणजे वैदिकाच्या व्यतिरिक्त जी इतर पुराण किंवा अवैदिकांची आहे त्यांच्यामध्ये मायेला अशा तऱ्हेने मातृदेवतेचं स्थान आहे. आणि तिला मग काही ठिकाणी अव्यय वृक्षाला मायेचं स्थान म्हटलंय. निर्गुण स्वरूपिणी, जगद्धारिणी, सृष्टिकारिणी, पृथ्वी स्वरूपा इत्यादी विशेषणांनी संबोधून तिला धी, धी म्हणजे बुद्धी, श्री म्हणजे लक्ष्मी, कांती, क्षमा, शांती, श्रद्धा इत्यादी नावांनी प्रार्थना तिची केलेली आहे. तर अशा तऱ्हेने माहेश्वरी नावाची एक देवता देवी भागवतात आहे. सांची येथील स्तूपाच्या वेदिकावर श्री लक्ष्मीची मूर्ती असून तिला फुशे यांनी मायादेवी म्हटलं. म्हणजे फुशे नावाच्या विद्वानांनी मायादेवी म्हटल्यामुळे बुद्ध माता मायादेवी या रूपात तिची पूजा पुढल्या काळात झाली. देवीच्या पूजेसाठी असणाऱ्या रंभा तृतीया या ज्येष्ठ शुक्ल तृतीयेला होणाऱ्या व्रतामध्ये महाकाली, सरस्वती तसंच महामायेची पूजा केली जाते. यावर माया या मातृदेवतेला आर्यपूर्व शाक्त धर्मात अतिशय महत्वाचं स्थान होतं. तिचा स्वीकार नंतर बौद्धांनी केला.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव.
वैदिकांच्या ब्रह्म आणि माया या संकल्पनेचा प्रभाव बौद्ध धर्मावर पडून आदिबुद्ध व प्रज्ञापारमिता या संकल्पना तिथे निर्माण झाल्या. या दोघांच्या मूर्ती यव यम या नावाने निर्माण झाल्या. बुद्ध माता महामाया याला तिबेटमध्ये गिट्रल्मा या नावाने उल्लेखलं जातं. त्यालाही मातृदेवता म्हणून पूजलं जातं. तर उत्तर प्रदेशामध्ये ग्रामदेवतेच्या स्वरूपातील तिच्या दगडी मूर्ती काही ठिकाणी आढळतात. जैन धर्मात जिनेश्वरीची जिनेश्वर जो आहे त्याची सेविका म्हणून माया या मातृदेवतेचा उल्लेख आढळतो. शीख संप्रदाय सुद्धा माया ही संकल्पना आहे, परंतु वेदांताच्या स्वप्न, भ्रम, आभास या व्याख्येशी जुळणारी आहे. गुरु नानकांनी तशी मांडली आहे. लोकसंस्कृतीत मात्र माया नावाची मातृदेवता अतिशय पूजनीय आहे. तिला मायराणी म्हणतात. मायराणी म्हणजेच मातंगी रेणुका. बुद्धाला मायामोह या नावाने वैष्णवांनी संबोधलं. दैत्यांना वेदविरोधी विचार शिकून त्यांच्या मनात त्यांनी भ्रम निर्माण केला असं ते म्हणतात. तसेच चार्वाकांनाही त्यांनी बदनाम केलं होतं. माया या मातृदेवतेच्या बदनामीच्या मोहिमेचा तो भाग होता. त्यामुळे आज प्रमुख मातृदेवता म्हणजे तिचं स्थान नसलं तरी क्षुद्र देवता म्हणून तिचं अस्तित्व तिने टिकून ठेवलं आहे. महामाया या वेदपूर्व लोकदेवतेचे एक स्वरूप म्हणून तिच्याकडे अभ्यासक पाहतात. तिची मंदिरं आज कुठे आढळत नसली तरी तिच्या नावाचे टाक काही लोकांच्या घरामध्ये पूजले जातात. जैन कवी गुणकीर्ती यांनी धर्मामृत या ग्रंथात तसेच एकनाथ, तुकाराम, रामदास, शेख महमद इत्यादी संत कवींनी तिचा उल्लेख केलेला आहे. ब्राह्मणांच्या कुलधर्मात वपन केलेल्या विधवेची पूजा म्हणून विठ्ठल सवाष्ण या नावाने तिची पूजा केली जाते. काही ठिकाणी विवाह मूर्ती पूर्ती हा विधी उरकला जातो, तिलाही सुद्धा माया म्हणतात. तर या मायराणीला मेस्को मेस्को मायराणी या नावाने सुद्धा संबोधलेलं आहे. मेसाई मेस्को या शीर्षकाखाली बाबा पद्मनजी एक फार मोठे अभ्यासक होते, त्यांनी hindu धर्माचे स्वरूप या पुस्तकात तिची माहिती दिली आहे. त्यानुसार या महार लोकातील देवता होत्या असं त्यांनी म्हटलंय. भाद्रपद मासात भादवी म्हणून तिची पूजा केली जाते. या दिवसाला माहूर भादवी असं म्हणतात. असं सांगून मातंगी रेणुका या मातृदेवतेशी तिचं एकरूपत्व असल्याचं डॉक्टर राजी ढेरे यांनी म्हटलंय. अशाच प्रकारची आता ही सगळी माहिती आपण आदिमाया या प्राजक्त प्रकाशननी प्रकाशित केलेल्या माझ्या पुस्तकातून घेतली आहे. यात ग्रीको रोमन संस्कृतीमध्ये सुद्धा माया नावाची देवता आहे असा उल्लेख आहे. तिला पृथ्वी माता म्हटलं आहे. आकाशातील सात तारकाचा पुंज म्हणजे वृषभरास प्राचीन ग्रीक लोकांनी त्यांना ॲटलस व ॲप्रोडायटीच्या सात मुली म्हणून संबोधलं. त्यापैकी सर्वात लहान मुलीला त्यांनी माया म्हटलं आहे. अशा तऱ्हेने ती माया तिथे सुद्धा प्रसिद्ध आहे. राक्षसांनी जेव्हा ऑलिम्पसच्या देवांच्या विरुद्ध बंड पुकारलं तेव्हा ॲटलसने त्या सहभाग घेतला होता. त्यामुळे त्याला आपल्या खांद्यावर पृथ्वीचा भार वाहण्याची शिक्षा देवाने दिली. आपल्या पित्याची अशा रीतीने मानखंडना झाली हे पाहून माया व तिच्या बहिणी शोक करू लागल्या. देवांनी त्यांना अधिक वेदना व्हाव्यात यासाठी कबुतराचं रूप दिलं. त्यानंतर त्या उंच आकाशात स्वर्गापर्यंत उडाल्या आणि चमकणाऱ्या ताऱ्यांमध्ये त्यांचं रूपांतर झालं. त्यांनाच आपण सात तारे म्हणतो अशी माहिती ग्रीक पुराणामध्ये आलेली आहे. आज माया ही वसंत ऋतू व पुनर्जन्माची देवता म्हणून ओळखली जाते. तिच्या नावावरून मे महिन्याचं नामकरण करण्यात आलं. हा मे महिना माया ह्या मातृदेवतेचा महिना आहे.
वन विणारी या अर्थाचा ग्रीक माया हा शब्द असून प्रत्येक वसंतात ती हिरवगार गवत आणि सुगंधी फुलांना निर्माण करते असं मानलं जातं. जादूची महामाता या नात्याने तिची आराधना पूर्वी केली जात असे. तिचा मुलगा हर्मेस हा झ्यूस पासून झाला होता. मायाने त्याला जन्म दिल्यावर तिच्या अलौकिक अशा मुलाची माता तिला सन्मान मिळाला. तो रांगायला लागला तेव्हा त्याने कासवाची पाठ ताणून पहिला थर तयार केला. सखल दलदलीच्या प्रदेशातील बांबूपासून त्याने पॅन पाईप हे पहिलं वाद्य तयार केलं, अशी एक कथा ग्रीक पुराण कथात आहे. तो वक्तृत्व पदार्थ विज्ञान या शास्त्राचा देव होता असंही मानलं जातं. मे महिन्याचा पहिला दिवस अशा तऱ्हेने माया या मातृदेवतेच्या सन्मानार्थ मे दिवस म्हणून साजरा होतो. मे पल पोल म्हणून एक खांब उभारून त्याच्या भोवती सारे फेर धरतात. त्या फेर धरण्याच्या पद्धतीला आपण आपल्याकडे गोप म्हणतो. तर यापूर्वी माहिती आपण मे पोल, मे फेस्टिवल याबद्दल पाहिली आहे. तर तसाच एक प्रकार हा मे महिन्याशी संबंधित आहे. माया ही मातृदेवता मे महिन्याची मातृदेवता आहे. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.